सोडा न वापरता टम्म फुगणारी मस्त कुरकुरीत आज वेगळी चविष्ट अशी भजी मी इथे बनवते आहे. बरं, ही भजी कोणती आहेत तुम्ही ओळखली आहेत का? बरं, ओळखली नसतीलच तर मी पुढे सांगणारच आहे कोणती भजी बनवते आहे. पण ही भजी आहेत ना खूप टेस्टी लागतात, त्याचबरोबर बनवायलासुद्धा एकदम सोपी आहेत. मला प्रचंड आवडतात ही भजी. चला, बोलण्यात वेळ वाया न घालवता पटकन आपण भजी बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, PranitasRecipeमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर PranitasRecipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर आज मी इथे ना ovyacha panachi bhaji बनवते आहे. छान होतात कुरकुरीत मस्त अशी. ही ओव्याची पानं घेतलेली आहेत मी. ही पानं आहेत ना स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. बरं, ही भजी आहेत ना झटपट बनवून तयार होतात, कधीही तुम्ही बनवू शकता. आता यासाठी लागणारं बॅटर बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे बाउलमध्ये 1 कप बेसन घेतलेलं आहे, चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, पाव चमचा हळद, 1 चमचा Malvani Masala आणि यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी बेताने घालायचं आहे, जास्त एकदम ओतायचं नाही आहे. आपल्याला हे पातळ नाही बनवायचं आहे बॅटर, थोडंसं जाडसर असं बनवून घ्यायचं आहे. इथे मी हे भजीसाठी लागणारं बॅटर बनवून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, या पद्धतीने ठेवायची आहे आणि हे बॅटर आहे ना 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. बरोबर 10 मिनटं मी इथे हे बॅटर रेस्ट करण्यासाठी साईडला ठेवलेलं होतं. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. 10 मिनटं म्हणजे 10 मिनटंच ठेवायचं असं काही नाही, 15-20 मिनटं ठेवलात तरी काहीच हरकत नाही आहे. थोडा वेळ हे बॅटर रेस्ट करण्यासाठी ठेवलं ना तर सोडा घालायची गरज नाही आहे, आपोआप भजी फुगतात छान अशी. साईडला मी ते तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता छान गरम झालेलं आहे तेल. आता आपण भजी तळायला घेऊयात. इथे एक एक हे पान घ्यायचं आणि या पद्धतीने याला दोन्ही बाजूने हे बेसनचं आपण जे बॅटर बनवून घेतलं आहे ना ते लावून घ्यायचं आहे आणि एक एक पान असं तेलामध्ये सोडायचं आहे. तेल छान कडकडीत गरम असलं पाहिजे, तेल अजिबात थंड असलं नाही पाहिजे. ही तेल जर थंड असेल ना तर ही भजी फुगणार नाहीत अजिबात. तेल छान गरम असेल तर ही भजी छान फुगून येतात. तुम्ही बघू शकता भजी छान फुलायला लागलेली आहेत. जर फुलत नसतील ना तर थोडं वरून असं या पद्धतीने तेल सोडायचं आहे, म्हणजे ती टम्म अशी फुगून येतात. छान अशी ही भजी फुगलेली आहेत. दोन्ही बाजू याची छान तळून घ्यायची आहेत आपल्याला.
गॅस मीडियम ठेवायचा आहे, गॅस लो अजिबात करायचा नाही. गॅस जर तुम्ही लो ठेवलात ना तर ही भजी नरम पडणार आहेत, अजिबात फुगणार देखील नाही आणि तेलकटसुद्धा होतात ही भजी. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच ही भजी मी इथे तळून घेते आहे. दोन्ही बाजूने छान अशी ही मी तळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता वास तर याचा अप्रतिम येतो आहे. कधी एकदा तेलातून ती बाहेर येतात आणि कधी खाते असं झालेलं आहे मला. आहा, आता ही भजी आहेत ना टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात आणि दुसरी बॅचसुद्धा मी इथे तळून घेते आहे. सेम पद्धतीने तळायची आहेत. रोज रोज आपण कांद्याची भजी, बटाट्याची भजी करतोच, पण ही ovyacha panachi bhaji आहे ना खूप अप्रतिम लागतात. ही करून बघा एकदा माझ्या पद्धतीने मी सांगितली आहे ना, सेम पद्धत वापरून करून बघा आणि कशी झाली आहेत मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. ही भजी सर्व मी इथे तळून घेतलेली आहेत. आहा, क्या बात है, खूप चविष्ट झालेली आहेत ही ovyacha panachi bhaji. ovyacha panachi bhaji ही जर तुम्हाला आवडली असेल ना रेसिपी तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.